नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय छोलेची भाजी. ही भाजी जर तुम्ही बघितली तर याबद्दल असणाऱ्या शंका कुशंका सगळ्या दूर होतील, म्हणजे सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळून जातील. सुरू करूयात रेसिपीला. सर्वप्रथम छोल्यामध्ये टाकण्यासाठी आपण एक मसाल्याची पोटली तयार करतोय, ज्यामध्ये आपण 2 चमचे चहापत्ती टाकली आहे, एक तेजपत्ता टाकलेला आहे, दालचिनी आहे, 5 ते 6 लवंगा घेतलेल्या आहेत, एक मोठी विलायची आहे आणि साधारण 1 चमचा इतका आपण ओवा टाकलेला आहे. आता याची एक पोटली बनवून घ्यायची आहे. चहापत्तीने काय होतं, एक रंग चांगला येतो आणि ओव्यामुळे पोट बाधत नाही आणि त्याचबरोबर जे बाकीचे मसाले आहेत त्यांनी फ्लेवर चांगला येतो. यासाठी आपण ती पोटलीच बनवून घेतलेली आहे, जेणेकरून काढता आणि टाकता येतं सोपं होतं. येथे एक वाटीभर आपण छोले रात्रभर भिजू घातलेले आहेत, ते आपल्याला कुकरला लावून घ्यायचे आहेत. जर 5-6 तास भिजवणं झालं नसेल तर गरम पाण्यात 2 तास भिजू घाला, तेव्हाही चांगले ते फुगतात. आता काय करायचं आहे, कुकरमध्ये आपण छोले टाकून घेतले, पोटली टाकून घेतली, एक चिमूटभर इतका खायचा सोडा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचे. सोड्याने जे छोले आहेत ते एकदम चांगल्या प्रकारे ना मऊ शिजतात. आता त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून ढक्कन लावून बारीक गॅसवर 3 शिट्ट्या आणि मोठ्या गॅसवर 1 शिट्टी अशी आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आता छोले बनवण्यासाठी आपल्याला टोमॅटोची ग्रेव्ही करून घ्यायची आणि बाकीचे जे जिन्नस आहेत ते तसेच ठेवायचे आहेत, फक्त लसण अद्रकाची पेस्ट करून घ्यायची. चला तर येथे बघू शकता 4 शिट्ट्यानंतर एकदम चांगल्या प्रकारे मऊ असे आपले हे छोले बनवून तयार झालेले आहेत. आता यातली पोटली काढून घेतलेली आहे आणि जे पत्तीचं पाणी तयार झालेलं आहे ते पाणीसुद्धा आपण काढून ठेवणार आहोत, तेच पाणी नंतर आपण भाजीसाठी वापरणार आहोत. चला तर येथे सगळं आपली तयारी झालेली आहे, फोडणी द्यायला सुरुवात करूयात. फोडणीसाठी मी इथे लोखंडाची कढई घेतली आहे, जेणेकरून त्याचा रंग आणखीन चांगला येईल भाजीला. यासाठी आता तेल टाकून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा आपण फक्त ओवा टाकलेला आहे, तुम्ही हवं तर जिरं मोहरी टाकू शकता. आता त्यामध्ये काय करायचं, जो आपण कांदा बारीक चिरलेला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता त्यामध्येच आपल्याला लसण, अद्रक आणि थोडीशी मिरची आहे त्याची पेस्ट टाकायची आहे आणि यालाही चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतलं आहे. आता त्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे लाल तिखट टाकायचे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये ना 1-1.5 चमचा इतकं छोले मसाला घेतलेला आहे, तो मसाला त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि यालाही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. या मसाल्याने एक फ्लेवर चांगला येतो आणि रंगसुद्धा सुरेख येतो, बघू शकता. आता यामध्ये आपल्याला जी टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे ती त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत एकदम चांगलं असं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. मंडळी लक्षात ठेवा, आपण यामध्ये आत्ताच मीठ टाकलेलं नाही, मीठ हे आपण नंतर टाकणार आहोत जेव्हा आपण छोले वगैरे सगळं टाकू तेव्हा. आता याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. बघू शकता एक 5 मिनिटानंतर चांगल्या प्रकारे ना याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण छोले टाकून घेतोय. हां, जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त घट्ट हवी असेल
तर ना तुम्ही उकडलेले छोले आहेत त्याला मिक्सरमध्ये फिरवून त्याची पेस्ट करा आणि जेव्हा आपण ग्रेव्ही भाजतोय ना त्यावेळेसच त्यामध्ये टाका, त्यानेही एक घट्टसरपणा येऊन जाईल. आता छोले चांगले परतून घेतले, त्यामध्ये आपण जे पाणी ठेवलेलं होतं ते त्यामध्ये टाकून घेऊयात आणि परतून घेऊयात. एक 5 मिनिटे चांगली अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपले छोले जे आहेत थोडेसे दाटसर होतील, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी घट्टसर होईल.
आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. अगदी थोडंसं मीठ आपण आधी टाकलेलं होतं, त्याने थोडासा काही फरक पडणार नाही.
आता आपण मीठ टाकून घेतोय चवीनुसार. याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगली अशी उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे, त्यामुळे रंग छान येतो आणि फ्लेवरसुद्धा चांगला येतो.
आता याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि चांगली अशी उकळी काढून घ्यायची. बघू शकता, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे ती चांगली आणखीन शिजेल, एक दाटसरपणा आपल्या छोल्याला येईल आणि चांगला असा फ्लेवरसुद्धा येईल.
बघू शकता दिसायला किती सुंदर दिसते, रंगसुद्धा छान आलेला आहे. आता यासाठी ना मंडळी आणि घट्टसुद्धा झालेली आहे. तडका तयार करायचा आहे. तडक्यासाठी ना एका तडका पॅनमध्ये मी तूप गरम केलेलं आहे, त्यामध्ये अद्रक, हिरवी मिरची कट केली आहे आणि उभा अद्रक चिरून त्यामध्ये अर्धा चमचा छोले मसाला टाकून तो तडका आपण त्यामध्ये टाकून दिलेला आहे आणि याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तयार आहे आपली ही छोल्याची भाजी.
आता याचा आणखीन चव वाढवण्यासाठी ना आपल्याला यावर एक थोडासा तडका करून टाकायचा आहे. त्यासाठी काय केले, इथे मी पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये
जर मंडळी ही रेसिपी तुम्हाला खरंच आवडली असेल किंवा सांगण्याची पद्धत जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबा आणि ऑल नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद. Bye bye.